आप देख रहे हैं times 24 news.
एक गाव एक गणपती. अनंत चतुर्दशी बाप्पाच्या विसर्जनाची तयारी. प्रमोद झिबड, विशेष प्रतिनिधी. समुद्रपूर, वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर तालुका वायगाव हळद्या येथे जाम ते गिरड रोडच्या बाजूला एक गणपतीचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहाने गणपतीचे कलेश स्थापना करण्यात आली होती. 10 दिवसामध्ये काही भजन मंडळांनी सहभाग घेतला होता. हरिपाठ भजन मंडळ विनायकराव येवले वायगाव, हनुमान भजन मंडळ श्रावणजी चांभारे वायगाव, शिवशक्ती भजन मंडळ लक्ष्मणजी धावडे वायगाव, श्री संत सावता भजन मंडळ प्रमोदराव खडतकर वायगाव. प्रथम गणपतीला वंदन व नमन करून भजनाला सुरुवात झाली. दिनांक 6 सप्टेंबर 2025 सायंकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत भजन सुरू होते. यावेळी गुरुदेव सेवा भजन मंडळ वायगाव हळद्या येथील खंजिरी वादक व उत्कृष्ट गायनाचार्य श्री राजूजी कळमकर महाराज, तबला वादक मनीष आत्राम, पेटी वादक सागर कळसकर, मंजिरा वादक व उत्कृष्ट गायक श्री शंकरराव आत्राम, उत्कृष्ट गायिका संध्याताई हिवरकर, अजय भुरे, अनिल भुरे, महेंद्र भोले, जितेंद्र भोले, दीपक श्रावणे, प्रशांत कोटमकर, मुनेश पाटील, पार्थ भुरे, सोहम पाटील, प्रमोद झिबड. अनंत चतुर्दशी या दिवशी गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पाला वंदना, आरती, पूजा करून मंडळाच्या वतीने भजनाची सांगता व मंडळांना नारळपान देऊन सन्मानित करण्यात आले. मोदक, पेढे प्रसाद गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करून भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आला. दीपकराव श्रावणे वायगाव यांचे उत्कृष्ट साऊंड सिस्टम लावण्यात आले. मंडळाचे अध्यक्ष दिलीराव पाटील, उपाध्यक्ष सुरेशरावजी भोले, सचिव माणिकराव झिबड, अजय भुरे, सुनील पाटील, किशोर पाटील, सुनील घुमडे, लक्ष्मण धावडे, आसाराम पाटील, राहुल पाटील, दादू भोले आणि भजनाला गावातील प्रतिष्ठित नागरिक पोलीस पाटील आशिष पाटील, श्री गुलाबराव कळमकर, विठ्ठलराव येवले, सचिन अनकर, संजय पिंटू पाटील, करण कळसकर, शंकर देवगडे, रामाजी दांडेकर, गावातील भक्तगण आणि बालगोपाल उपस्थित होते.
नमामि श्री गणराज.
करत हो भक्तन के प्रतिपाल, करत हो भक्तन के प्रतिपाल. नमामि श्री गणराज दया, नमामि श्री गणराज दया.
निशादीन ध्यान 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 ध्यान, निशादीन ध्यान धरे जो प्राण होय सकल भवया.